नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डोहाळे जेवणाचा पत्रिकेचा व्हिडिओ कसा बनवायचा. बघा आता इथे Canva app जे आहे ते आपल्याला ओपन करायचं आहे आणि इथे कस्टम साईजमध्ये यायचं आहे. बघा आता कस्टम साईजमध्ये आल्यानंतर एक हजार ऐंशी विड्थ घ्यायचं आहे आणि एक हजार नऊशे वीस आणि क्रिएट न्यू डिझाईनवर टच करायचं आहे. म्हणजे इथे अशा पद्धतीने आपलं जे पेज आहे ते ओपन होऊन जातं. बघू शकता इथे. बघा आता इथे हे जे पेज आहे आपण ओपन करून घेतलं, एलिमेंट्समध्ये आलो तर आता इथे आपल्याला सुंदरसं बॅकग्राऊंड बनवायचं आहे. फोटोमध्ये यायचं आहे. फोटोमध्ये आल्यानंतर आता इथं आपल्याला सर्च करायचं आहे, ब्ल्यू बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे भरपूर सारे जे बॅकग्राऊंड आहे ते येऊन जातात. आता लाईट कलरमध्ये पण येतात, डार्क कलरमध्ये पण येतात. आपल्याला कसलं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे ते बघायचं आहे. आता बघा मी ह्या पद्धतीचं बॅकग्राऊंड घेते, सेट ॲज अ इमेज करते. अशा पद्धतीने हे बॅकग्राऊंड मी लावून घेतला. शेपमध्ये मी आले, बेसिक शेपमध्ये आले, स्क्वेअर घेतला. आता हा स्क्वेअर घेतल्यानंतर मला हा इथून इकडे पूर्ण खाली असा लावायचा आहे इथपर्यंत, आणि इथे मला हा व्हाईट करायचा आहे, त्याचा कलर व्हाईट केला मी. पुन्हा आता इथे मी एलिमेंट्समध्ये आले, इथून मी बॅक आले, पुन्हा ग्राफिक्समध्ये आले आणि इथे मी स्काय म्हणून सर्च केलं. आता इथे बघा स्कायचे भरपूर सारे ग्राफिक्स आहे. तर मी हा घेते दुसऱ्या नंबरचा, पुन्हा याला डिलीट करते आणि पुन्हा जाते. बघा मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आलेला आहे. आता मी हा वरचा दोन नंबरचा घेतला. आता याला कलर द्यायचा आहे आपल्याला. बघा इथे मी ठेवते. आता याला ब्ल्यू कलर द्यायचा आहे आणि व्हाईट कलर द्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी हे पेज हे जे आहे हे कॉपी करते आणि इकडल्या पेजवर घेते. बघा इथे मी पेस्ट करते, बॉर्डर बनवायचे. आता या साईडने घेते मी, खालच्या साईडने याला असं करते. अशा पद्धतीने मी हा घेतलेला आहे. पुन्हा आता ह्याला डुप्लिकेट करते आणि इथे बघू शकता अगोदर कलर याचा बदलायचा आहे. बघा आता या स्कायला असं घ्यायचं आहे आणि याचा कलर बदलायचा आहे. बघा इथे मी व्हाईट कलर करते किंवा इथे ब्ल्यू कलर पण देऊ शकतो. आता पुन्हा व्हाईट कलर दिला, सॉरी, आता इथे वेगळाच व्हाईट कलर आलेला आहे. पुन्हा इफेक्टमध्ये यायचं आहे, हा डिओ टोनमध्ये यायचं आहे, कस्टममध्ये येऊन इथे पूर्ण असं व्हाईट करायचं आहे. बघा आता इथे मी व्हाईट केलेलं आहे. हे जे आहे ना बॉर्डर, बघा मी पेज ब्लॅक करते म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येणार आहे. तर इथे या साईजमध्ये असं मला लावून घ्यायचं आहे. बघा पुन्हा डुप्लिकेट करते, असं मी इथे लावून घेते आणि याला सर्व याला काय करते, ग्रुप करते किंवा नाही केलं तरी चालते. आणि हे दोन नंबरचं पेज आहे ते हे डाउनलोड करते. बघा अशा पद्धतीने मी हे जे पेज आहे डाउनलोड केलं. तर बॅकग्राऊंडचा जो हे आहे ते डिलीट करायचं आहे, मागचं बॅकग्राऊंड जे आहे ना ते डिलीट करायचं. बघा आता मी हे डिलीट करून टाकते. आता इथे गॅलरीमध्ये आले मी आणि तो जो पेज आहे ना तो असा आतमध्ये घेतला मी. बघा ॲड टू पेज केलं. आता ह्याचं बॅकग्राऊंड आपल्याला डिलीट करायचं आहे. मी इथे बीजी रिमूव्हवरून करू शकता, Canva फ्री असेल तर. बघा अशा पद्धतीने मी हे लावलं. पुन्हा आता ह्याला असं मोठं करायचं आहे. मोठं केल्यानंतर त्याचा कलर बदलायचा आहे. बघा आता इथे पुन्हा मी आत येते. बघा आता इथे इफेक्टमध्ये वेगवेगळे कलर आहे, यामधला तुम्ही हाय कलर देऊ शकता. सॉरी, बघा आता इथे हा डार्क कलर आहे, तर डार्क कलर दिला आपण, पण आता मला याचा लाईट कलर पाहिजे, तर अशा पद्धतीने मी हे कमी जास्त करू शकते. किंवा हा जो कलर आहे याला मी असं मागे घेऊन हा कलर देऊ शकते इथं. बघा अशा पद्धतीचा कलर लागलेला आहे. याची जी ट्रान्सपरन्सी आहे ना आपल्याला ते कमी करायची आहे. बघा इथे मी कमी केलेली आहे आणि याची पोझिशन जे आहे ते बॅकवर्ड केलेली आहे, किंवा तुम्ही डार्क पण ठेवू शकता. अशा पद्धतीने मी लावून घेतला हा. पुन्हा आता याला डुप्लिकेट करायचं. आता याला आहे इफेक्ट आहे पूर्ण व्हाईट करायचं आहे. बघा आता पुन्हा मी इथे आले आणि याला मला इकडून पूर्ण व्हाईट पाहिजे आणि याला पण असं पूर्ण व्हाईट करायचं आहे. बघा आता इथे असं व्हाईट केलेलं आहे. बघा आता इथे मी बेबी शॉवर सर्च केलं आणि मला हा जो ग्राफिक्स आहे हा पाहिजे आणि मी याला काय करते असं छोटं करते. छोटं केल्यानंतर इथे असं व्यवस्थित करून घेते, पुन्हा मोठं करते आणि याचा कलर जो आहे तो मला बदलायचा आहे. बघा आता इथे हम्म अशा पद्धतीने ठरव घेतलं मी. आणि इथे हा जो पिंक कलर आहे ना याला पुन्हा ब्ल्यू कलर द्यायचा आहे, याला पण ब्ल्यू कलर द्यायचा आहे. अशा पद्धतीने पुन्हा मी याचं डुप्लिकेट केलं आणि इथे बघा डुप्लिकेट केल्यानंतर याला असं घेतलं. पुन्हा आता इथे मी काय करते याला पिंक करते, सॉरी पिंक कलर देते. आता इथे पिंक कलर देण्यासाठी मला इथे जावं लागेल, अशा पद्धतीने पिंक कलर द्यावा लागेल. आता इथे बघा इकडल्या साईडने मला हा पिंक ठेवायचा आहे आणि इकडल्या साईडने मला ग्रीन सॉरी ब्ल्यू ठेवायचा आहे. बघा मी झूम करते, अशा पद्धतीने मी हे करून ठेवते. इथे बघू शकता इथे असं मी लावलं. आता इथे हे असं लावलं. तर अशा पद्धतीने मी हे दोन्ही लावून घेतलेले आहे. फक्त याला काय करायचं आहे, तिरपं करायचं आहे, म्हणजे हा इकडल्या साईडने दाखवायचा आहे अशा पद्धतीने. पुन्हा मी झूम करते आणि इथे असं ठेवते. इकडल्या साईडने पण मी असंच करते, थोडंसं छोटं करते, अशा पद्धतीने लावते. आता हे बनवलेलं आहे. एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट आपल्याला शूज शोधायचा आहे, शूज लहान मुलांचा शूज शोधायचा आहे. बघा आता इथे मुला मुलींचे शूज जे आहे ना ते भरपूर सारे येऊन जातात. बघा आता इथे मला हा शूज घ्यायचा आहे, बघू शकता आता इथे. तर आता इथे शूज घ्यायचा आहे, तर इथे मॅजिक स्टुडिओमध्ये येते आणि ग्लॅबमध्ये येते. ग्लॅबमध्ये आल्यानंतर बघू शकता आता इथे हा जो आहे ना यावर टच करते आणि ग्लॅब करते. बघा म्हणजे हा जो आहे ना वेगळा होणार आहे, हा शूज जो आहे ना तो वेगळा होणार आहे.
बघा आता इथे अशा पद्धतीने आपण हा वेगळा केलेला आहे. याला डिलीट करायचा आहे आणि याला छोटं करून फ्लिप करायचं आहे. बघा मी इथे फ्लिप केलं व्हर्टिकल. व्हर्टिकल केल्यानंतर हा शूज आहे ना अशा अशा पद्धतीने इथे लावून घ्यायचा आहे. पुन्हा आता इथे यामध्ये यायचं आहे. आता इथे बघा भरपूर सारे मुलाचे पण जे शूज असतात ते आहे. आहे मला छान असा शूज पाहिजे, मला हा आवडला, मी हा घेतला आणि याला असं कट करून घेतला. बघा आता इथे अशा पद्धतीने कट केलं आणि याला असं सरळ करून घेतलं. आता सरळ केल्यानंतर आता इथे मला फ्लिप करायचं आहे. बघा आता इथे फ्लिपमध्ये आले मी आणि हॉरिझॉन्टल केला. हॉरिझॉन्टल केल्यानंतर आता हा जो शूज आहे ना याचा कलर वगैरे मी बदलवून बघते. आता इथे डार्क कलर देते मी त्याला. बघा आता सगळ्या पद्धतीने मी डार्क कलर दिलेला आहे आणि तो असा दिसत आहे. आता याला असं ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही याला बॉर्डर कशी देणार, मला याला बॉर्डर द्यायची आहे कारण तो छान दिसण्यासाठी. बघा डुप्लिकेट केलं मी त्याला. डुप्लिकेट केल्यानंतर इथे तुम्ही डुप्लिकेट करू शकता, याला व्हाईट कलरची बॉर्डर लावू शकता. आता इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हे शूज लावणार आहे. बघू शकता आता इथे आता मला याला बॉर्डर द्यायची आहे. मी याला पुन्हा डुप्लिकेट केलं, याच्यापेक्षा थोडं याला मोठं करून घेतलं. बघू शकता इथे इफेक्टमध्ये येऊन पूर्ण हे करून टाकलेलं आहे, व्हाईट करून टाकलेलं आहे. बघा इथे मी व्हाईट केलं पूर्ण, याला पण असं व्हाईट केलं. व्हाईट केल्यानंतर आता याची पोझिशन जी आहे आपल्याला बॅकवर्ड करायची आहे. बघा आता इथे मी बॅकवर्ड केलेली आहे. दोन बोटाने झूम करते आणि इथे छोटं करून घेते. अशा पद्धतीने मी छोटं केलं आणि ते एकावर एक ठेवलं. बघा आता इथे लेअरमध्ये आले मी. लेयर्समध्ये आल्यानंतर हा फोटो आणि हा फोटो जो आहे ग्रुप केला. अशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी बनवलं. आता इथे बघा हा शूज आहे ना इथे असं लास्टमध्ये ठेवायचा आहे. बघा मी अशा पद्धतीने ठेवते. आता इथे ठेवल्यानंतर याला पण असं सेम इथेच ठेवायचं आहे. आता याला थोडं अजून तिरपं करून घ्यायचं आहे आणि याला इकडे लास्टमध्ये ठेवायचं आहे, याला इकडे ठेवायचं आहे. इथे ठेवल्यानंतर आता इथे बघू शकता तुम्ही पुन्हा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एक हे घ्यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर बेबी शॉवर सर्च करायचं आहे. बघा इथे ग्राफिक्समध्ये बेबी शॉवर सर्च केल्यानंतर इथे भरपूर सारे असे पावलं आहे छोट्या मुलांचे. बघा इथे तुम्हाला दिसत असेल. आता त्या पावलं म्हटलं की कुठलाही पाऊल जो आहे तो आपण घेऊ शकतो. बघा भरपूर सारे तुम्हाला दिसेल इथे, अजून दाखवते मी. बघा आता या पद्धतीचा पण आहे. मी इथे हा घेते, मला हा आवडला. आता हा घेतल्यानंतर इथे बघा मी याला काय करते, कट करते क्रॉपमध्ये आल्यानंतर. मी इथे क्रॉपमध्ये आल्यानंतर एकच घेते आणि इथे डन करते. आता डन केल्यानंतर बघा इथे मी आले, हा पिंक कलर आहे ना मला डार्क पाहिजे अशा पद्धतीने. पुन्हा मी इथे डुप्लिकेट केलं आणि एका याला ब्ल्यू कलर दिला. बघा अशा पद्धतीने. आणि मी थोडं पेज झूम करते आणि हा ब्ल्यू पिंक कलर जो आहे ना हा फ्लिप केला मी, फ्लिप हॉरिझॉन्टल केला. आणि हा हॉरिझॉन्टल केल्यानंतर इथे मला असं लावायचं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने छोटं करून पुन्हा झूम करते मी आणि इथे लावते. आणि याची पोझिशन काय करते मी बॅकवर्ड करते. बघा इथे अशा पद्धतीने मला हे बॅकवर्ड करायचं आहे.
असं लावून घेतलं. आता इथे मला पुन्हा इथे जायचं आहे एलिमेंट्समध्ये. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे बघू शकता पुन्हा याला पोझिशन याची बॅकवर्ड करायची आहे. याला बॅकवर्ड केलेला आहे आणि हे इथे असं लावून दिलेलं आहे. बघा आता इथे आता पुन्हा याला छोटं करते मी असं आणि इथे लावून दिलं आहे दोन्ही याला. आता हे दोन्ही इथे असंच ठेवायचं आहे किंवा तुम्ही अजून पुन्हा छोटं करू शकता अशा पद्धतीने, तुम्हाला जर छोटं पाहिजे असेल तर. आणि हे असं लावून घ्यायचं आहे, दोन्हीही सोबत ठेवायचं आहे जेणेकरून त्याचं डिस्टन्स वगैरे आहे ते व्यवस्थित येऊन जाईल. बघा आता इथे आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि इथे लव हार्ट म्हणून सर्च करायचं आहे किंवा हार्ट म्हणून जरी केलं तरी होते. बघा आता मी ते लव हार्ट म्हणून सर्च केलं. आता इथला कुठलाही एखादा हार्ट घ्यायचा आहे. बघा आता मी हा घेतला आणि याला खूप छोटं असं करून आपल्याला इथे बघा मी थोडं झूम करते आणि इथे ठेवायचं आहे याला. आणि इथे पिंक कलर डार्कमध्ये देते, बघू शकता आता इथे डार्कमध्ये देते मी. आणि पुन्हा इथे हा मोठा करते. बघा इथे मोठा केला अशा पद्धतीने आणि याला मोठं केल्यानंतर इथे कुठेतरी ठेवायचं आहे. बघा आता इथे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ठेवू शकता, तुम्हाला जिथे पाहिजे तिथे. फक्त याचे जे कलर आहे ना ते व्यवस्थित बदलायला हवे, कारण ते दिसायला हवं. बघा आता इथे मी मोठं करते हे थोडं आणि अशा पद्धतीने थोडं झूम करून वरती घेते. एकाला पिंक कलर द्यायचा आहे, एकाला ब्ल्यू कलर द्यायचा आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं. तुम्हाला यामध्ये अजून छोटं पाहिजे असेल अजून छोटे करू शकता. आता बघा आता इथे हा जो पिंक ब्ल्यू कलर आहे हा लावलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व लावून घ्यायचं आहे. आता इथे हा शूज आहे ना, हा शूज कॉपी करायचा आहे, म्हणजे सॉरी ग्रुप करून ठेवायचा आहे आणि कॉपी करून ठेवायचा आहे. बघा आता सॉरी इथे हा शूज मी असा टच करते आणि हा शूज जो आहे ग्रुप करून ठेवते, कॉपी करते. कॉपी केल्यानंतर आता इथे पुन्हा डिलीट करते आणि हे जे बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे आपलं मागचं सर्व पेजेसला लावणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे प्लस बॅकग्राऊंडला टच करायचं, पूर्ण फोटोला टच करायचं, डुप्लिकेट करत जायचं. असे सहा पेजेस डुप्लिकेट करायचे आहे आपल्याला. आता इथे बघा पहिल्या पेजवर यायचं आहे आणि जो शूजचा फोटो आहे ग्रुप केलेला तो पेस्ट करायचा आहे. आता इथे मी हा पेस्ट केलेला आहे आणि याचा ग्रुप जे आहे ते ओपन करते. पुन्हा इथे शूजपाशी येते आणि जो मागचा बॅकग्राऊंडचा आहे ना व्हाईट कलरचं त्यावर टच करते आणि याला याला असं ग्रुप करून घेते. आता ग्रुप केलेला आहे. बघा आता इथे मी ग्राफिक्समध्ये आले, बेबी बॉय अँड ट्विन्स असं लिहिलेलं आहे. आता इथे बघा भरपूर सारे बेबीचे फोटो येते, म्हणजे जे मुला मुलींचे सोबतचे. तुम्ही यामधला कुठलाही फोटो घेऊ शकता. मला हा खूप आवडला होता आणि मी यांना घेतलं. आता यांना घेतल्यानंतर बघा इथे व्हाईट पेजवर येते आणि थोडं झूम करते आणि इथे बघा क्रॉप आहे, क्रॉपचं ऑप्शन मी क्रॉप करते आणि इथे मला फक्त मुलगाच हवा आहे अगोदर आणि मी मुलालाच घेतला. अशा पद्धतीने मी ह्याला मुलाला घेतला आणि इथे कट करून घेतला. बघू शकता आता इथे तर अजून मी पुन्हा कट करून घेते आणि थोडं वरती घेते हा पेज. अशा पद्धतीने मी याला कट करून घेते आणि हा जो आहे व्यवस्थित असा झालेला आहे. पुन्हा आता इथे डुप्लिकेट करते. आता डुप्लिकेट केल्यानंतर आता इथे बघा पुन्हा क्रॉपमध्ये येते. आता हा जो फोटो आहे ना मला हा मुलीवर पाहिजे, पूर्ण आता हा मुलीवर पाहिजे. अशा पद्धतीने मी याला कट केलं. पुन्हा आता इथे याला इला इकडे करते, क्रॉपमध्ये येते. क्रॉपमध्ये आल्यानंतर इले पूर्ण असं ओपन करून घेते. बघू शकता आता इथे अशा पद्धतीने मी ओपन केलं. अशा पद्धतीने आपल्याला हा बॉय गर्ल जे आहे ते दिसणार आहे. आता इथे बघा ही गर्ल आणि हा बॉय नका त्या शूजसारखा आपल्याला इथे अर्धवट ठेवायचं आहे. बघा आता इथे असं मी ठेवलेलं आहे. आता पुन्हा याला मोठं करायचं आहे. आता इथे बघा सेम टू सेम पाहिजे आपल्याला, त्यामुळे मॅच करायचं आहे थोडंसं आणि इथे असं ठेवून घ्यायचं आहे. आणि बघा आता इथे आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे. आता इथे मी कार्टून थीममध्ये मुला मुलींचा फोटो जो आहे तो घेतलेला होता आणि हा मुलाचा मुलीचा फोटो जो आहे कॉपी करते आणि डिलीट करून ठेवते. डिलीट करून ठेवल्यानंतर आता इथे बघू शकता ते डिलीट केलेला आहे तो फोटो. आणि आता इथे बघा याचं बॅकग्राऊंड डिलीट करायचं आहे. पुन्हा इथे बॅकग्राऊंड डिलीट केलं आणि हिला असं कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आता इथे बघा हिला असं मोठं करायचं आहे. बघा आता इथे मी अशा पद्धतीने मोठं केलेलं आहे आणि हिची पोझिशन काय करायची आपल्याला बॅकवर्ड करायची आहे. मी अशा पद्धतीने बॅकवर्ड केलेली आहे. हिला फक्त व्हाईट जे ढ हे आहे पेज त्याच्या मागेच घ्यायचं आहे. आता पुन्हा इथे काय करायचं आपल्याला दुसऱ्या पेजवर यायचं आहे. आता जो मुला मुलाचा आणि मुलीचा फोटो होता तो पेस्ट करायचा आणि याचे बॅकग्राऊंड जे आहेत ना ते अगोदर डिलीट करून टाकायचे आहे. बघा इथे मी बॅकग्राऊंड डिलीट केलं आणि यांना पण असं कट करून घेते आणि इथे बघा अशा पद्धतीने ठेवते. असा मी हा फोटो ठेवलेला आहे. थोडंसं याला खाली घ्यायचं आणि याची पोझिशन काय करायची आपल्याला अशी बॅकवर्ड करायची आहे. बघा आता इथे मी सॉरी केलेली आहे. अशा पद्धतीने आपण लावून घेतला. आता लास्टमधलं पेज जे आहे ना आपल्याला इथे पुन्हा इथे आपल्याला बॅक यायचं आहे, एलिमेंट्समध्ये यायचं आहे. आता इथे बघा ट्विन्स आपण काढून टाकायचं आहे. सर्व इथे कट करायचं, बेबी शॉवर म्हणून टच करायचं, सर्च करायचं आहे. आता इथे बघू शकता आता भरपूर सारे जे ग्राफिक्स आहेत तुम्हाला दिसणार आहे. तर मी हा गाडीचा जो ग्राफिक्स आहे ना हा घेते. बघा आता इथे मी हा ग्राफिक्स घेतलेला आहे. आता हा ग्राफिक्स घेतल्यानंतर मी काय केलं, जेमिनीमध्ये ना हा ग्राफिक्स पाठवला आणि त्यांनी मला अशा क्यूट बेबीमध्ये बनवून दिला. मला हा खूपच आवडला होता. किंवा तुम्ही याऐवजी तुम्ही हा पण घेऊ शकता किंवा मी हा दिलेला आहे हा पण तुम्ही घेऊ शकता. पण मी याचा बॅकग्राऊंड डिलीट करते आणि वरती जो आहे ना ह्या जो ग्राफिक्स आहे तो डिलीट करते. बघा आता इथे मी अशा पद्धतीने याला मोठं करते आणि वरती एका साईडने असं लावून घेते. बघू शकता आता इथे पुन्हा इथे मी पहिल्या पेजवर येते. आता याला छान असं ॲनिमेशन द्यायचं आहे. आता ॲनिमेशन कसं द्यायचं बघा आता या शूजला टच करायचं आहे, ॲनिमेटमध्ये यायचं आहे, कस्टममध्ये यायचं आहे, या मधमाशीवर टच करायचं आहे. आता ही जशी मधमाशी फिरेल तसं आपल्याला ते करायचं आहे. आता या मधमाशीवर एक दोन वेळा टच करायचं आणि हा शूज जो आहे असा हलवत न्यायचा आहे, असा इथे ठेवायचा आहे. मग अशा पद्धतीने मी हा हलवलेला आहे. आता पुन्हा इथे काय करायचं, याला पण असंच करायचं आहे. पुन्हा इथे ॲनिमेटमध्ये यायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही हलवा त्याला. आणि इथे पुन्हा कस्टममध्ये यायचं, मधमाशीवर एक दोन वेळा टच करायचं आणि हा असा खालीवर खालीवर असा हलवत न्यायचा आहे, तेव्हा कुठं ते आपल्याला असं व्यवस्थित लागणार आहे. अशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. पुन्हा इथे मी डन करते. आता इकडल्या साईडने पण असंच मुला मुलींचं पण असंच करून घ्यायचं आहे. अगोदर व्यवस्थित सेट करायचं मुलगा मुलगी. आता इथे पुन्हा इथे काय करायचं, ॲनिमेटमध्ये यायचं आहे. ॲनिमेटमध्ये आल्यानंतर कस्टममध्ये यायचं आहे.
तर अशा पद्धतीने लावलं मी, याची स्पीड कमी करते, स्मूथनेसपर्यंत येते. अशा पद्धतीने मी हे लावून घेतलेलं आहे. बघा आता इथे पुन्हा इथे डन करते. असं आपण लावून घेतलं. हा फोटोवर येते. ह्या फोटोला आपल्याला एक ॲनिमेशन द्यायचं आहे, ब्रिदिंगचं ॲनिमेशन द्यायचं आहे. बघा मी इथे ब्रिदिंगचं ॲनिमेशन दिलेलं आहे. याची लेंथ पूर्ण फुल करायची आहे अशा पद्धतीने आणि हे द्यायचं आहे. आता दुसऱ्याला पण ते सेम द्यायचं आहे, ब्रिदिंगचं ब्रिदिंगचं दिलेलं आहे. आता इथे बघा एक समोर फोटो आहे, तो पण ह्या ग्राफिक्स कस्टम साईजमध्ये यायचा आहे. बघा आता इथे मी कस्टम साईजमध्ये येते. पुन्हा या गाडीला आपल्याला खाली येताना दाखवायचं आहे. मी पुन्हा टॅप केलं आणि ही गाडी अशी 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 खाली येत आहे असं दाखवायचं आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने आपण ही गाडी खाली येत आहे असं दाखवलेलं आहे. पुन्हा इथे डन करायचं. आता इथे बघा तुम्ही स्मूथनेस करू शकता आणि जी स्पीड जी आहे ती अशी कमी करू शकता. बघा आता इथे अशा पद्धतीने हे येणार आहे आणि डन केलेलं आहे. आता इथे मी सर्व टेक्स्ट जे आहे माझं लिहून घेतलेलं आहे. बघू शकता मी इथे तुम्हाला फास्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते मी, कारण व्हिडिओ जास्त मोठा होईल. तर अशा पद्धतीने मी हे टेक्स्ट जे आहे ते लावून घेतलेलं आहे. आणि आता याला ॲनिमेशन कोणतं द्यायचं, मध्ये आले कस्टममध्ये आल्यानंतर इथे सॉरी कस्टममध्ये नाही, इथे आपलं नॉर्मल ऑलमध्ये यायचं आहे आणि इथे पॉपचं द्यायचं आहे. पॉपमध्ये यायचं, पूर्ण इथे स्पीड कमी करून टाकायची आणि ब्रॉथ ठेवायचं आहे. सर्व याला सेम द्यायचं आहे. आता इकडल्या पेजवर पण तेच द्यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथे पॉपचं द्यायचं आहे आणि याला पॉपचं दिल्यानंतर पूर्ण हे स्पीड अशी कमी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता याला सर्व याला असंच द्यायचं आहे. बघा आता इथे मी सर्व याला जे ॲनिमेशन आहे ते दिलेलं आहे. आता इथे पुन्हा आपल्याला काय करायचं, प्लसचं चिन्ह ओपन करायचं आहे. प्ल ह्या पेजच्या मध्ये आपल्याला प्लसचं चिन्ह दिसते, इथे पेज टच करायचं, ॲड पेज म्हणजे पेजवर टच करायचं आणि हा व्हाईट कलरचा जो पेज आहे ना असा मागे घ्यायचा आहे. बघा आता इथे मी हा जो आहे ना कॅनवामध्ये मी सॉरी एकामध्ये मी एक दरवाजा बनवलेला होता आणि त्या आता मी जो व्हिडिओ काल पोस्ट केला आहे त्यामध्ये फक्त साधा सिंपल मी बघा आता इथे असं टच करून याला असं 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 मागे करायचं आहे. बघू शकता आता इथे सोबत उघडणार आहे, अशा पद्धतीने हे उघडणार आहे. आता इथे मी याची स्पीड कमी करते जेणेकरून तो सोबत उघडणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे दाखवायचं आहे. आता इथे डन करते मी आणि एकच जी आहे ना रेबिन एलिमेंट्समध्ये येते. आता इथे मला काय सर्च करायचं आहे, रेड रेबिन म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे रेड कलरची रेबिन घेऊ शकतो, तुम्हाला जी पाहिजे ती घ्या. कुठली ही रेडवाली फ्रीवाली रेबिन घेते. आता ही रेबिन मला कुठे लावायची आहे, या दरवाजावर लावायची आहे. आता इथे बघा मी अशा पद्धतीने मोठं केलेलं आहे, तुम्ही याला छोटं पण करू शकता. बघा आता इथे अशा पद्धतीने लावले. आता इथे कस्टम साईजमध्ये यायचं आहे. कस्टम साईजमध्ये आल्यानंतर ही जी आहे ना पट्टी, हिला असं खाली खाली आणायचं आहे. बघा आता अशा पद्धतीने हिला खाली न्यायचं आहे.
अशा पद्धतीने हे उघडणार आहे, खाली न्यायचं आहे. आता हे व्यवस्थित झालेलं आहे आपलं सर्व. आता सर्व याला काय करायचं आहे, ग्रुप करायचं आहे. आता इथे बघा मी ग्रुप केलं आणि इथे मी पेस्ट केलं, या पेजला लावायचं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने लावायचं आहे. बघा आता आपला फायनल व्हिडिओ झालेला आहे. मी ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने आपला हा जो व्हिडिओ आहे हा दिसणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा.
बघा आता इथे आपल्या ट्रान्झॅक्शन लावायचं आहे. फायनल व्हिडिओ दाखवलेला आहे मी. आता अधिकच्या चिन्हावर टच करायचं आहे आणि इथे ट्रान्झॅक्शनमध्ये यायचं आहे. आता इथे बघा भरपूर सारे ट्रान्झॅक्शन दिलेले आहे. आता इथे बघा मच मच अँड मोरमध्ये पण देऊ शकता तुम्ही, तुम्हाला जर हा हवा असेल तर, किंवा तुम्ही पहिल्या नंबरचा जो आहे तो पण देऊ शकता. मला असं वाटतं की तुम्ही दोनमधले कुठलेही देऊ शकता, मच मोर देऊ शकता किंवा इथे तुम्ही पहिल्या नंबरचा आहे डिसॉल्ट म्हणून आहे तो पण देऊ शकता. तर इथे बघा मी हा जो आहे मच मोर तो देणार आहे. मी हा दिलेला आहे मच मोर आणि इथे अप्लाय बिटवीन ऑल म्हणते, ऑल पेजेसला द्यायचा आहे मला. मी इथे केलेला आहे आणि सर्व याला माझं माझं जे ट्रान्झॅक्शन आहे ते लागलेलं आहे. आता इथे बघा एका एका पेजची टायमिंग काय पाहिजे, तर यासाठी काय करायचं, असं पेजला टच करायचं खाली आणि इथे टायमिंग दिसतो. बघा इथे टायमिंगमध्ये यायचं आहे.
आहे आपल्याला पाच पॉईंट पाच लावून घ्यायचं आहे सर्व पेजेसला आणि इथे पण हा पाच पॉईंट पाच सर्व याला लागलेला आहे. तुम्हाला इथे जर बदलायचा असेल तर तुम्ही बदलू शकता. आपल्याला इथे पाच पॉईंट पाच लावून घ्यायचं आहे. मी सर्व पेजेसला जो आहे पाच पॉईंट पाच लावून घेते आणि आपला जो व्हिडिओ आहे हा असा बनलेला आहे. हा लास्टमधला पेज जो आहे तुम्ही डिलीट करू शकता. इथे सॉन्ग कसं लावायचं हे बघूया. आता इथे बघा अपलोडमध्ये यायचं, ऑडिओमध्ये यायचं, ऑडिओमध्ये आल्यानंतर फाईल ऑडिओमध्ये यायचं आणि डिव्हाइसमध्ये यायचं. अपलोडमध्ये आले, अपलोडमध्ये आल्यानंतर डिव्हाइसमध्ये आले. डिव्हाइसमध्ये बघा आता तुम्हाला इथे थ्री लाईन दिसतात, इथून तुम्हाला ऑडिओ घ्यायचा असतो. ऑडिओ घेतल्यानंतर बघा आता इथे तुम्हाला फाईल दिलेला आहे आणि this week दिलेला आहे. तर धिस वीकवर जर टच केलं तुम्ही तर तुम्ही या वीकमध्ये जे काही तुम्ही सॉन्ग घेतलेलं आहे ते तुम्हाला दिसेल. आता मी हा सॉन्ग घेतला होता तर बघा मी वरती घेतलेला आहे आणि हा आलेला आहे. अशा पद्धतीने येतो. पुन्हा यावर टच करायचं आणि हा जो सॉन्ग आहे ना हा असा इकडे ओढत आणायचा. बघा आता मी इथे असा ओढत आणते आणि हा सॉन्ग पहिल्या पेजपासून ते इथपर्यंत असं लावून घ्यायचा. बघा हा बरोबर लागलेला आहे सॉन्ग आपला. आता पुन्हा इथे काय करायचं आहे, वरती डाउनलोडचं आयकॉन दिलेला आहे त्यावर टच करायचं, दोन नंबरला डाउनलोडवर टच करायचं आणि इथे ऑडिओमध्ये यायचं आहे, ऑडिओच ठेवायचा आहे ऑडिओ असेल तर. आणि पुन्हा इथे पेजमध्ये यायचं आणि आपले जे पेज आहे सहा पेज ते आपल्याला काय करायचे, सिलेक्ट करायचे आणि इथे डन करायचे आहे. आता डन केल्यानंतर बघा पुन्हा इथे आपल्याला काय दिसणार आहे, डाउनलोड होता असं दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन ट्युटोरियल पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडते हे पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.